नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी अतिशय पौष्टिक असे लाडू बनवणार आहे, कमी साहित्यामध्ये आणि भरपूर दिवस टिकतील असे हे लाडू आहेत. त्यासाठी बघा, कढईमध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. मी इथे लाडू जे बनवत आहे ते गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणिकचे लाडू बनवणार आहे. खायला चवदार लागतात आणि बनवायला सोपे आहेत. तर इथे हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, बारीक रवा लागेल आपल्याला, साखर लागेल. इथे काजू आणि बदामचे तुकडे करून घेतले आहेत आणि हिरवी वेलची सुद्धा घेतली आहे मी. तूप लागेल आपल्याला लाडू बनवण्यासाठी. तर आता या कढईमध्ये आपण तूप गरम करायला ठेवणार आहोत. इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे पीठ भाजण्यासाठी. तुम्ही म्हणजे कोणतीही कढई घेऊ शकता, पण लोखंडाच्या कढईमध्ये भाजल्याच्या नंतर ना खूप छान चव येते लाडूला. त्यामुळे असाल तुमच्याकडे लोखंडाची कढई तर नक्कीच घ्या. आणि याच्यात भाजल्यासुद्धा छान जाते, कोणताही पदार्थ ना लोखंडाच्या कढईमध्ये छान भाजला जातो. तर आता इथे मी 2 वाटी कणिकसाठी अर्धी वाटी साधारण तूप घेणार आहे. तर तूप आपण नंतर टाकू, आधी आपण थोडा वेळ हे पीठ जे आहे ते कोरडंच असं भाजून घेऊ. तर इथे या वाटीने आपण पीठ मोजून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ भाजता वेळेस अजिबात घाई गडबड करायची नाहीये. अगदी मध्यम आचेवर किंवा मंद आचेवरतीच पीठ भाजून घ्यायचं आहे आणि याला सारखं असं ढवळत राहायचं किंवा फिरवत राहायचं, म्हणजे पीठ खाली तळाला चिकटणार नाही, करपणार नाही आणि एक सारखा असं संपूर्ण हे पीठ भाजल्या जाईल. आपण रव्याचे बेसनचे लाडू नेहमी बनवतो, एकदा हे असे कणिकचे लाडू देखील बनवून पहा, मस्त लागतात आणि वेगळा प्रकार आहे. आता हे पीठ खमंग छान सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता इथे आपण 5-1 मिनिटं हे पीठ भाजून घेतलं आहे. थोडंसं पीठ भाजत आलंय, इथे तुम्ही पाहू शकता थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपण हा अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे तो टाकून घेणार आहोत. म्हणजे रवासुद्धा पिठासोबत छान असा भाजून घ्यायचा आहे.
पीठ जर व्यवस्थित भाजलं तर लाडू अप्रतिम लागतात आणि जर पीठ कच्चं राहिलं तर अजिबात लाडूला चव लागणार नाही, पिठाळ लागतील. त्यामुळे पीठ भाजता वेळेस खूप लक्ष देऊन हे पीठ भाजायचं आहे. इथे बाकीचे कामं करत बसायचं नाही आपल्याला. पीठ भाजता वेळेस असं छान पीठ भाजून घ्यायचं. त्यासोबत रवा टाकला आहे तो सुद्धा भाजला जाईल असं. आता 1-2 मिनटं झाले की यामध्ये आपण थोडं थोडं असं तूप टाकून घेऊ. तर इथे पहा मस्त रवा आणि पीठ भाजत आलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं तूप टाकून घेणार आहोत. आता डायरेक्ट जास्त तूप न टाकता काय करायचं, 1-2 चम्मच एवढा असं तूप टाकायचं आधी, म्हणजे असं थोडं थोडं करून आपण हे अर्धा वाटी तूप यामध्ये टाकणार आहोत. सोबतच ह्या ज्या गुठळ्या तयार झाल्या आहेत किंवा गाठी तयार झाल्या त्यासुद्धा फोडून घ्यायच्या, म्हणजे तूप सर्व पिठाला व्यवस्थित लागेल. संपूर्ण हे मिक्स केल्याच्या नंतर पुन्हा यामध्ये 2 चम्मच तूप टाकते. असं करून आपल्याला अर्धी वाटी तूप वापरायचं आहे. एखादा 2 चम्मच कमी जास्त लागू शकतं, मग आपल्याला तुपाचं प्रमाण कमी जास्तही करू शकतो आपण. गॅस अगदी मध्यमच ठेवायचा आहे. सुगंध सुटला आहे मस्त असा या पिठाला, तेव्हाच आपल्याला लक्षात येतं की पीठ छान असं भाजत आलेलं आहे. आता यामध्ये मी हे काजू बदामचे कापसुद्धा टाकून घेते, म्हणजे तेही थोडेसे भाजल्या जातील. वेगळे आपल्याला तुपामध्ये परतायची किंवा तळायची गरज पडणार नाही. तुम्ही अजूनही याच्यात ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, जसं अक्रोड, पिस्ता, मनुकेही टाकू शकता. माझ्याकडे फक्त काजू बदाम असल्यामुळे मी त्याचे तुकडे करून टाकले आहे. आता हे सर्व असं मिक्स केल्याच्या नंतर पुन्हा 2 चम्मच तूप आपण टाकणार आहोत. साजूक तूप आहे घरचं.
एजडी असेल ना.
छान हे मिक्स करून घेऊ पुन्हा. आता इथे पीठ भाजून तयार झालं आहे. इथे गॅस बंद करून ठेवायचा, नाहीतर मग हे पीठ जळू शकतं, करपू शकतं. तर हे पीठ आता आपण थंड करायला ठेवणार आहोत आणि नंतर यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. पीठ अगदी थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आता इथे मी 1.5-1.75 वाटी पीठ वापरलेलं आहे. त्यात आपण 0.75 वाटी साखर घेत आहोत आणि 2 हिरवी वेलची साखर वाटता वेळेसच टाकायची मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे वेगळी आपल्याला वेलची पावडर करायची गरज पडत नाही. आता हे मी बारीक करून घेते मिक्सरवरती, तोपर्यंत हे पीठसुद्धा थोडंसं थंड होईल. आता हे जे पीठ आहे ते अगदी मस्त थंड आणि छान गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली पिठी साखर टाकू. ही वेलची मिश्रित पिठी साखर आहे. आपण साखर वाटता वेळेस वेलची टाकली होती यामध्ये. आता गोडाचं मी इथे 0.75 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हे एकजीव करून घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने देखील मिक्स करू शकता, पण सुरुवातीला मी चम्मचने मिक्स करून घेते आणि नंतर हाताने एकजीव करते. आता व्यवस्थित आपण हाताने असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे जी साखर आहे ती सर्व पिठाला अशी व्यवस्थित लागल्या जाईल. अगदी हे आपण एकजीव करून घेतलं आहे आणि मस्त याचा असा गोळा तयार होत आहे. याचे आपण छोटे छोटे असे लाडू तयार करून घेणार आहोत. हे जसं जसं थंड होईल ना तसं तसं घट्ट होत जातं.
यावर तुम्ही पिस्ता, काजू बदामचे काप वरून देखील लावू शकता. मस्त लागतात, नक्की करून बघा. सर्वांना आवडतील असे हे लाडू होतात आणि झटपट घरच्या साहित्यामध्ये फार जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. तर अगदी झटपट पौष्टिक लाडू तयार झाले आहेत. कसे झाले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.